मी शाळेच्या वतीनं माझ्या मुख्याध्यापिका सन्माननीय कांताताई देवकर, माझे सर्व शिक्षकवृंद, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, विद्यार्थी आणि पालकांच्या वतीनं या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा हा चढता आलेख सांगताना अतिशय गर्वाची बाब, या ठिकाणी गेल्या 7 ते 8 वर्षापासून आम्ही नवीनच शिक्षक हजर झालो, तेव्हापासून आजपर्यंत शाळेचा पट सातत्याने वाढत आहे. ही अतिशय अभिमानाची गोष्ट या ठिकाणी मी नमूद करतो. आपली शाळा प्रत्येक उपक्रमामध्ये सातत्याने नावलौकिक या ठिकाणी मिळवत आलेली आहे. याचं कारण या शाळेमध्ये फक्त आणि फक्त प्रशासन चालतं. या ठिकाणी ज्याला जे काम दिलं ते सर्व काम अतिशय चोख बजावण्यामध्ये इथला शिक्षक वृंद, हा गुरुजन वर्ग अतिशय निष्णात आहे. योगायोगाने हा अतिशय पदवीधर, उच्च शिक्षित असल्यामुळे आणि सर्व कलागुणांनी संपन्न असल्यामुळं या ठिकाणी सातत्याने टाकळी शाळेचं नाव लौकिक मिळवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. त्यामध्ये विद्यार्थी आणि पालक आणि आपल्या गावामध्ये असणारे सर्व मान्यवर सातत्याने आम्हाला प्रोत्साहन देत आलेले आहे. योगायोगाची गोष्ट, सन्माननीय देवकरताई या ठिकाणी हजर झाल्या आणि त्यांनी प्रशासकीय सूत्र आपल्या हातात घेतले आणि शाळेचा कायापालट करण्यासाठी त्या अहोरात्र झटतायत. ही अतिशय जमेची बाजू आहे. त्यासाठी मी त्यांचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी आलेल्या कामाचा जर आलेख या ठिकाणी बघितला आणि ते मांडायचं ठरलं तर प्रत्येक वर्गामध्ये फॅन बसवणे, प्रत्येक वर्गामध्ये लाईट बसवणे, इयत्ता तिसरीच्या वर्गासमोर फरशी बसवणे, विद्यार्थी टॉयलेट आणि शासनाच्या सर्व योजना तुम्हाला कशा मिळतील यासाठी अतिशय दक्ष असणाऱ्या मुख्याध्यापिका या ठिकाणी लाभल्या. जर मी या प्रास्ताविकामध्ये नाम उल्लेख प्रत्येक शिक्षकाचा करत जर राहिलो तर खूप वेळ जाईल, कारण या ठिकाणी असणाऱ्या आमच्या बोधकताई असतील, आमचे कांडाळ सर असतील, आमच्या शिन्नरकर ताई असतील, गाडेकर ताई असतील, स्वतः आमले सर असतील, जगताप सर असतील, हे अतिशय विद्याविभूषित असून कलागुण संपन्न असणारे सर्व शिक्षक या ठिकाणी लाभलेले आहे. असो, मी प्रास्ताविक फारसं लांबवत नाही, परंतु या ठिकाणी निश्चित टाकळी शाळा पुढं भविष्यामध्ये प्रत्येक गोष्टीत वाटचाल करताना कुठंतरी आपलं यश खेचून आणल्याशिवाय राहणार नाही, कारण या गावाला अतिशय चांगली परंपरा आहे, ती म्हणजे शैक्षणिक, राजकीय, सामाजिक प्रत्येक क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी या ठिकाणी चमकलेले आहे. असो.